तर ना खूप ताईंना डिझाईनचा जो फास्ट व्हिडिओ असतो ना तो समजत नाही, तर त्याच्यामुळं म्हटलं एकदम स्लो व्हिडिओ थोडंसं समजून सांगूया की डिझाईनची कटिंग कशी करायची, पॅच वर्क असेल तर कशी कट कटिंग करायची. तर इथे सगळ्यात आधी ना मी अस्तर घेतलेला आहे, त्यावरती ब्लाऊजची जेवढी उंची आहे ना तेवढी मार्किंग करून घेतली. त्यानंतर जेवढी रुंदी आहे ना त्या साईजचं ब्लाऊज आहे ती रुंदी म्हणजे त्यावरती मार्किंग करून घ्यायची. आणि आता हा नवरीचाच ब्लाऊज होता आणि घडी घेतलेली आहे मी साडेनऊची. नवरी कसं बारीकच असतात तर त्याच्यामुळं म्हणजे छोट्या साईजचं माप होतं, तरी पण थोडंसं एक्स्ट्रा मी ठेवत असते. आणि इथे आता मी कट करून घेतला उंची आणि रुंदी. तर इथे आता तुम्ही बघतच असतील उंची आणि रुंदी कटिंग करून झाली. त्यानंतर आपल्याला मार्किंग करायची असते गळा, शोल्डर, त्यानंतर मोंढा. तर इथे मी अडीचवर गळा घेतला, त्यानंतर तीनवर शोल्डर घेतलं. आणि आता इथे मोंढा तुम्ही बघत असतील ना मी सहावर मार्किंग करते, का तर मी ना फ्रंट साईडचे पॅटर्नच यूज करते, त्या साईजनुसार मग मागचा मोंढा वगैरे ॲडजस्ट होऊन जात असतो. आणि इथे ना आता गळ्याची मार्किंग केलेली आहे मी, जेवढा नवरीला गळा पाहिजे असेल त्यानुसार. आणि आजकाल तर म्हणजे सगळ्यांना मोठेच गळे आवडतात, जास्त करून छोटे गळे कुणाला आवडत नाही, तर त्याच्यामुळे इथे मी आता डिझाईनची मार्किंग करून घेत आहे. आणि खूप ताईंना ना डिझाईनचा आकार कसा द्यावा हे समजत नाही, म्हणजे हात वळत नाही, त्यासाठी सुद्धा ना प्रॅक्टिस पाहिजे असते हात वळण्यासाठी, डिझाईनचा आकार देण्यासाठी. किंवा जर तुम्हाला पॅटर्न जरी घ्यायचे असेल ना तर तुम्ही घेऊ शकता डिझाईनचे, म्हणजे तुम्हाला आखायची गरज पडणार नाही, म्हणजे तुम्ही ठेवाल आणि ती कटिंग कराल. तर पॅटर्न्स पण अवेलेबल आहे डिझाईनचे, म्हणजे तुम्हाला जर आखता आला नाही तरी काही प्रॉब्लेम होणार नाही. तर तुम्ही बिनधास्त ते डिझाईनचे पॅटर्न घ्या, त्यावरती ठेवा आणि कट करा. आणि त्यासोबतच आहे ना कटोरीचे, प्रिन्स कट, फोर टक सगळ्या ब्लाऊजचे पॅटर्न्स तुम्हाला अवेलेबल राहतील. तुम्हाला मी ते स्क्रीनवर नंबर देईल, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि सगळ्या साईजचे पॅटर्न घ्या. खूप सोपं जातं शिवण्यासाठी, जास्त विचार करावा नाही लागत, टेन्शन घ्यावं नाही लागत आणि फास्ट ब्लाऊज होतो. तर आता ते कटिंग करून घेऊ. तर आता मी गळ्याची कटिंग केलीच आहे, तर आतल्या बाजूने हा तुम्ही एक बघत असतील हा एक पॅच निघालेला आहे, तर तो जपून ठेवायचा. कधी कधी कटिंगमध्ये जर हरवला तर मग आपल्याला कधी कधी सापडत पण नाही, असं पण होतं. तर तो मी साईडला ठेवला. आता जो आपण पाठीचा भाग कट केला ना तर तो कट करून घेऊ ब्लाऊज पीसवरती. आणि या ब्लाऊजच्या कामात ना भरपूर अशी मेहनत असतेच आणि त्यासोबतच थोडंसं डोकंही वापरायला लागतं, कारण की एकदम वेगवेगळे साईजचे वेगवेगळे ब्लाऊज असतात, वेगवेगळे कस्टमर्स असतात, कुणाला छोटा गळा, कुणाला मोठा गळा, कुणाचे म्हणजे प्रत्येकाचे वेगवेगळे प्रॉब्लेम्स असतात. तर त्यानुसार थोडंसं डोकं चालवून पण थोडी थोडी कटिंग करावी लागते आणि म्हणजे एकदम ब्लाऊज ना एकदम परफेक्ट बसतो कस्टमरच्या मापानुसार. आणि पहिले त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं लागतं की त्यांना ब्लाऊज कसा पाहिजे ते.
तर आता ना ते गळा वगैरे कट करून घेऊ, म्हणजे आता ब्लाऊज पीसवर आपली पाठीचा जो भाग आहे ना तो कट होऊन जाईल. आणि मग त्यानंतर आपण फक्त जो पॅच काढलेला होता ना तो कॅनव्हासवर कट करून घेऊया. आणि जसे कस्टमर्स म्हणजे ब्लाऊज वेगवेगळे असतात तसे कस्टमर्ससुद्धा वेगवेगळे असतात. कोणाचा म्हणजे स्वभाव वेगळा असतो, म्हणजे प्रत्येकाचा स्वभाव वेगवेगळा असतो. तर त्यांच्याशी म्हणजे आपल्याला खूप हँडल करायला लागतं, त्यांच्या मनासारखं जुळवून घ्यायला लागतं. आणि बऱ्याच ताई म्हणतात ना शिलाईचा खूप प्रॉब्लेम होतो, तर ते पण तुम्हाला मी पुढे सांगते. तर इथे ना आता आपण कॅनव्हासवर कट करून घेऊ. जसा मी गळा आखलेला आहे ना, तर इथे तुम्ही बघत असेल जसा गळा आखला ना तसं त्यावरती मार्किंग करून घ्यायची. तर खूप ताई म्हणतात ना आमच्याकडे शिलाई देत नाही, तर कस्टमरना हँडल करायचं आपल्यावर असतं. आपले जे जसं परफेक्ट ब्लाऊज बसतो किंवा डिझाईन त्यांना खूप आवडते आपली, किंवा आपल्याशी त्यांचा स्वभाव जुळतो ना, तर आपण त्या ताईंना म्हटलो नाही इतकी शिलाई आहे तर त्या द्यायलासुद्धा तयार होतात. जर त्यांना आपलं सगळं काम आवडलं तर, त्यांना आपल्याकडेच ब्लाऊज शिवायचा असेल तर त्या शिलाईसुद्धा देतात. मला खूप अनुभव आहे ज्यावेळेस मी कस्टमरचे ब्लाऊज शिवत होते त्यावेळेस. आता हे ना आपण कट करून घेऊ. मी कॅनव्हासवर तुम्ही बघितलं असेल जसं ब्लाऊज पीसवर आखलेलं होतं त्यानुसार इथे आखला आणि आता कट करून घेऊ. हाच झालेला आहे पॅच तयार. आणि हाच पॅच आपल्याला वेगळ्या कापडावर कटिंग करायचा असतो, म्हणजे ब्लाऊजचा जो कलर असतो त्याच्यानुसार वेगळा कटिंग करायचा, कारण की मग डिझाईन पण छान दिसेल. आता म्हणजे जी साडीचा कलर होता ना त्यानुसार मी हा पॅच म्हणजे कट करणार आहे साडीच्या कापडावरती. आता छोटा पॅच पण तुम्हाला मी आधी दाखवला ना, हा जपून ठेवायचा, तर तो आपण मोठा कट करून घेऊ, कारण की तो आतल्या बाजूने जोडायचा असतो, तर त्याला एक्स्ट्रा मार्जिन पाहिजे असते, तर थोडासा एक्स्ट्रा वाढवून घ्यायचा इथे आणि कट करून घ्यायचा. कधी कधी काही ताईंचा ना म्हणजे डिझाईन्स शिवताना खूप ताईंची चुकत असते, कारण की म्हणजे खूप घाई गडबडीत केलेले प्रयत्न असतात. एकदम विचार करून डिझाईन्स कट करावा लागतो, ब्लाऊज सुद्धा, आणि डोकंसुद्धा एकदम शांत माइंड असेल ना त्यावेळेसच ब्लाऊज स्टिच करायचा. खूप घाई गडबडमध्ये ब्लाऊज जर शिवायला घेतला ना काही ना काही प्रॉब्लेम होतो, तर त्याच्यामुळे डोकंसुद्धा एकदम शांत ठेवायचं ज्यावेळेस आपण कटिंग करायला घेतो, डिझाईन असो ब्लाऊज असो. तर इथे ना मी तो कॅनव्हास अस्तरवर कट केला, तुम्ही बघितला असेल. आता मी इथे ना जो साडी ब्लाऊजचा काठ आहे ना त्यावरती कट करणार आहे. बाकीचे काठ बाहीसाठी वापरायचे आहे, तर इकडच्या साईडचे थोडंसं आहे ना एकदम, तर तेच आपण पॅचवर कट करून घेऊ. आता हा झाला पॅच. त्याच्यानंतर हा जो कॅनव्हासवर कापला होता ना तर तो आपण साडीवर कट करून घेऊ. तो पण जसाच तसा कट करायचा.
आणि शक्यतो सगळे म्हणतात गावाकडं खूप कमी शिलाई असते, तर मी गावाकडं पण बघितलं आहे आणि सिटीमध्ये पण बघितलं आहे. आपल्या ब्लाऊजवरती किंवा आपल्या कामावरती ना शिलाई ठरते हे मी खूप अनुभवलेलं आहे. कारण की आम्ही आमचं सासर पण खूप ग खेडेगावात आहे, तर तिकडेसुद्धा मी कधी कधी ब्लाऊज शिवलेले आहे, तर तिकडचेसुद्धा कस्टमर खूप शिलाई द्यायचे. त्याच्यानंतर संगमनेरमध्ये पण शिवायचे, तर तिथे पण कस्टमर भरपूर अशी शिलाई द्यायची. तर त्याच्यामुळं शिलाईचा आपल्या कामावर, आपल्या बोलण्यावर, कस्टमरला पटवून देण्यावर असतं. तर ही झाली आपली कटिंग. तर इथे तुम्ही बघू शकता पूर्ण स्टिच झाल्याच्यानंतर ही डिझाईन अशी बनते आणि याच्या स्टिचिंगचा व्हिडिओ पण अपलोडेड अपलोडेड आहे. तुम्हाला मी कमेंटमध्ये लिंक देईल, तर तुम्हाला तो बघायचा असेल तर तुम्ही तो बघू शकता, किंवा मी पुढच्या व्हिडिओत तो कसा शिवायचा त्याचाही व्हिडिओ सांगेल बोलून. आणि आणि तुम्हाला डिझाईनचे किंवा कटोरी ब्लाऊजचे, प्रिन्स कट, फोर टक्स या सगळ्या ब्लाऊजचे पॅटर्न पाहिजे असेल ना तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. तुमचा खूप म्हणजे खूप फायदा होईल की म्हणजे तुम्हाला एकदाच इन्व्हेस्ट करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला फक्त ठेवायचं आणि कट करायचं आणि ब्लाऊज शिवायचं. म्हणजे खूप फास्ट पद्धतीने ब्लाऊज तयार होतो. कस्टमरची कोणतीही प्रकारची ओरड येत नाही, त्याच्यामुळे शिवायला आपल्याला काही टेन्शन पण वाटत नाही आणि भरपूर सारे ब्लाऊज जरी आले तरी आपण तितके शिवू शकतो. आणि आणि काही ताईंचं काय होतं मग ब्लाऊज जर चुकला तर कस्टमर बोलतं, त्यामुळे त्यांचा मूड तिथेच निघून जातो ब्लाऊज शिवायचा. तर त्यामुळे तुम्ही प पॅटर्न ऑर्डर करा, त्यावरती शिवा, खूप छान ब्लाऊज बसतात. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओत. Thank you.